नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, दिवाळीनंतर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावामध्ये चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. चला तर बघूया आजचा सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला तो. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून मित्रांनो नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा आजचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 6972 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून कमीत कमी दर 100 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूरमध्ये 1200 रुपये क्विंटल कांदा विकला, तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा 2500 रुपये प्रति क्विंटल सोलापूरमध्ये विकला. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजारभाव.